जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
महानगरपालिका व पीडब्ल्यूडी यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज सांगली मुख्य रस्ता व से रेल्वे हद्दीतील अतिक्रमणे हटवली. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका पीडब्ल्यूडी अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रशासकीय सेवक माननीय दिलीप घोरपडे व अतिक्रमण अतिक्रमण निर्मूलन पथक यांच्या वतीने सांगली मिरज रिचर्डसन लेप्रसी हॉस्पिटल ते वानलेसवाडी मुख्य रस्त्यालगतची छोटी मोठी व्यावसायिक, नाश्ता सेंटर, टपरीधारक, फळवाले यांच्यासह सिद्धिविनायक होंडा शोरूम महापालिकेच्या शंभर फुटी आरक्षित त्रिकोणी जागेत दुचाकी व चारचाकी उभे करून चार चाकी गाड्याचे अतिक्रमित कार्यालय बुलडोझरने तोडण्यात आले. हातगाडी, छोटे मोठे व्यापारी यांच्या पोटाचा व्यवसाय उद्ध्वस्त होताना पाहून सामाजिक कार्यकर्ते व व्यावसायिक यांनी आपली व्यथा मांडली व फक्त गरिबांची अतिक्रमणे हटवताना नेत्या पुढाऱ्यांच्या मर्जीतील धनदांडग्या अतिक्रमण धारकांच्या बांधकाम केलेल्या मालमत्तेवर देखील बुलडोझर फिरवण्याचे धाडस दाखवावे असे आवाहन केले. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी महेश मोहिते.
आणि रोडकडची सगळी खोकी ठेवल्यात, पैसे काढून हप्ते घेतात आणि माझं आतलं शेड तोडल्यात, एक नवीन गाड्या तोडल्यात, रोडकडची खोकी तशीच ठेवल्यात. सगळ्यांना नियम सरसकट लावायला पाहिजे. ते शोरूमला पण ते सगळ्यांना सरसकट नियम लावायला पाहिजे. ते शोरूमवाल्या पण सगळं अतिक्रमणमध्ये आहे सगळं, त्याच्याकडे कोण बघत नाही. आणि हातगाडीवाले ते खोकी बाहेरची ठेवल्यात आणि आतलं येऊन सगळं तोडलं डायरेक्ट.
की माननीय आयुक्त साहेब व पी डब्ल्यू डीचे अधिकारी यांच्या संयुक्त आधे संयुक्त याच्यात मोहीम घेतलेली आहे आम्ही सांगली मिरज रोडला. यामध्ये फळवाले विक्रेते जे बसतात रस्त्यावर विनापरवाना बसले त्यांच्यावर कारवाई करून जवळजवळ वीस ते पंचवीस फळवाल्यांच्यावर कारवाई केलेली आहे. जप्त केलेला माल, हातगाडे तोडलेले एक दहा बारा. त्यानंतर आता ही रेल्वे सध्या आम्ही राहिलो आहे इथं रेल्वेची हद्द आहे. रेल्वेनं पी डब्ल्यूला वर्ग केलेली जागा आहे. त्या जागेमधलं जे अतिक्रमण आहे ते पी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांच्या सोबत घेऊन ते अतिक्रमण काढण्यास निर्गत करण्याचं काम चालू आहे. यापुढे ही मोहीम आम्ही अशीच तीव्र ठेवणार आहे. तरी स्वतःहून नागरिकांनी काढून महापालिकेला सहकार्य करावं हे आमचं मी आवाहन करतो.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.